शरणम शरणम प्रभू, शरणम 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 प्रभू, शरणम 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 प्रभू, शरणम शरणम. पिता, पुत्र आणि पवित्र आत्मा यांच्या नावे. आपल्या प्रभू येशू ख्रिस्ताची कृपा, परमेश्वराची प्रीती आणि पवित्र आत्म्याचा गोड सहवास आपणा सर्वांना लाभो.
आणि तुमच्या.
ख्रिस्ताठायी जमलेल्या माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, या मोठ्या जमावामध्ये आपण विल्यम यांना शेवटचा निरोप देण्यासाठी या ठिकाणी आपण आलेलो आहोत. मरण हे अटल आहे. कधी कुठे आणि कसं येईल हे आपल्याला माहीत नाही आणि त्याच बाबतीत विल्यम यांच्यामध्ये झालेलं आहे. आणि म्हणूनच आज आपण सर्व ख्रिस्ती लोक हे रेझरेक्शन, पुनरुत्थानावर विश्वास ठेवणारे आहोत. आपल्याला माहीत आहे, मरण हा शेवट नाही तर दुसऱ्या जीवनामध्ये जाण्यासाठी एक रस्ता आहे आणि तो आज त्यांच्यासाठी उघडलेला आहे. आज आपण त्यांच्यासाठी प्रार्थना करूया की परमेश्वरानं त्यांना चिरंतन शांती द्यावी, स्वर्गाचं सुख त्यांना द्यावं, त्यांनी जे चांगलं काम केलेलं आहे त्याचं वरदान म्हणून त्यांना दिलं जावं आणि त्यांच्या जाण्यानं त्यांच्या कुटुंबावर, विशेष करून त्यांची मिसेस, त्यांची मुलगी यांच्यावर जे दुःख कोसळलेलं आहे ते दुःख सहन करण्याची शक्ती त्यांना मिळावी म्हणून आजच्या मिसा बलिदानामध्ये आपण प्रार्थना करूया. सर्व शक्तिमान परमेश्वराजवळ व तुम्हा बंधुभगिनीजवळ मी कबूल करतो की कल्पनाने, शब्दाने, कृत्याने, वैगाईने मी फार पापे केले आहेत. माझा अपराध, माझा अपराध, माझा फार मोठा अपराध. म्हणून मी ते कुमारी धन्य मरिया व तुम्हा बंधू भगिनींना विनंती करतो की माझ्यासाठी आपल्या प्रभू परमेश्वराजवळ प्रार्थना करा. सर्व शक्तिमान परमेश्वर आम्हावर दया करो व आमच्या पापांची क्षमा करून आम्हाला सार्वकालिक जीवनाकडे नेवो. दयावंत तू दया सागर, दया करी आम्हाला.
दयावंत तू दया सागर, दया करी रे आम्हाला. दयावंत तू दया सागर, कसा करी रे पाप्यांना.
क्षमा दयावंत तू दया सागर,
क्षमा करी रे पाप्यांना. दया संत तू दया सागर, दया करी रे पामा. दयावंत तू.